लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील आशिव येथील टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी व राजकुमार ढाकणे या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या मनमानी कारभार विरोधात आज काम बंद आंदोलन केलं आहे. या अगोदर कार्यरत असलेल्या दिनेश रॉय प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं शासनाच्या नियमाप्रमाणे कर्मचाऱ्यांना वेतन अदा केले होते. कंपनीचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं टोलचा नवीन निविदा ही राजकुमार ढाकणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला देण्यात आला आहे. मात्र या कंपनीकडून जाचक त्रास दिला जात असल्याचं कर्मचाऱ्यांनी म्हटलं आहे. या कंपनीकडून कर्मचाऱ्यांना शासकीय नियमानुसार वेतन दिलं जात नसून यावर आवाज उठवल्यावर एकशे चौवेचाळीस कामगारांना कामावरून काढण्याची धमकी दिली जात असल्याचा आरोपही कर्मचाऱ्यांनी केला आहे.
प्रहार संघटना यांच्या वतीने आज आशिव टोल येथे काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. कामगारांच्या न्याय हक्कासाठी हे आंदोलन आहे. पाठीमागील कंपनी दिनेश राय यांची निविदा संपली आहे. त्यांनी कामगारांना मिनिमम वेजेस दिलेले आहे. तरी आता चालू निविदा राजकुमार ढाकणे यांची आहे. ही एजन्सी कामगारांना पगार देत नाही, मिनिमम वेजेसनुसार पगार देत नाही. त्यामुळे हे प्रहार टोल संघटना यांच्या वतीने आज आशिव टोल प्लाझा येथे काम बंद आंदोलन करण्यात येत आहे.
टोल कामगार संघटना व येथील सर्व कर्मचारी यांच्या वतीने आज काम बंद हे आंदोलन करण्यात येत आहे. याचे कारण असे की <clears throat> अगोदर कार्यरत असलेली दिनेश राय कंपनी ही शासकीय नियमानुसार जो काही कामगारांचा वेतन असतो तो देत होती आणि आज आर बी डी इंडिया हे कंपनी याचे मालक राजकुमार ढाकणे हे आज कार्यरत झालेली आहे. <clears throat> हे आज नवीन आलेली कंपनी अशी म्हणते की तुम्हाला आम्ही शासकीय नियमा नियमानुसार पगार देणार नाही, जो काय पगार द्यायचा आहे ते आम्ही आमच्या मनाने देऊ. या कारणास्तव आज आम्ही काम बंद हे आंदोलन केलेले आहे.
सदर या कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा लाभ देण्यात यावा, शासकीय नियमानुसार सोयीसुविधा पुरवण्यात याव्यात अशा विविध मागण्या टोल कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Latur.